उत्पादन आणि व्यवसाय सुलभतेला प्रोत्साहन देत भारताला विराट सेवा पुरवठादार म्हणून पुढे आणण्याचे प्रयत्न करण्याचं पंतप्रधानांचं मुख्य सचिवांच्या राष्ट्रीय परिषदेत आवाहन. नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं स्थापन केला चोवीस ताशी प्रवासी सहाय्य नियंत्रण कक्ष. मुंबई महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली यादी जाहीर. कोल्हापुरात काँग्रेसच्या दुसऱ्या यादीची घोषणा. ट्रम्प यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर युक्रेन शांती योजनेवर नव्वद टक्के सहमती झाल्याचं मत वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याकडून व्यक्त. आणि महिला टी ट्वेंटी क्रिकेटच्या चौथ्या सामन्यात भारताचा श्रीलंकेवर तीस धावांनी विजय. मालिकेत चार.